नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बद्धकोष्ठता म्हणजेच पोट साफ न होण्याची कारणे व त्यावरील घरगुती उपाय जाणून घेणार आहोत. चला तर मग आधी पाहूयात पोट साफ न होण्याची कार कारणे काय काय आहेत ते. एक नंबर, पाणी कमी पिणे. पाणी कमी पिल्याने पचन होण्यास पाणी कमी पडून अडथळे निर्माण होतात व बद्धकोष्ठतेचा म्हणजेच पोट साफ न होण्याचा त्रास होतो. दोन नंबर, तेलकट पदार्थ जास्त प्रमाणात खाणे. तेलकट पदार्थ जास्त प्रमाणात खाण्याने देखील पोट साफ होत नाही. तीन नंबर, फास्ट फूड पदार्थांचे अतिसेवन केल्याने देखील पचनक्रिया बिघडून बद्धकोष्ठतेचा त्रास होतो. चार नंबर, मैद्याचे पदार्थ जास्त प्रमाणात खाणे, जसे मॅगी, बिस्किट, नूडल्स याने देखील पचनक्रिया बिघडते व पोट साफ होत नाही. चला तर मग आता पाहूयात पोट साफ होण्यासाठी आपण घरगुती कोणते कोणते उपाय करू शकतो ते. एक नंबर, पाणी भरपूर पिणे. पाणी भरपूर पिल्याने पचनक्रिया व्यवस्थित होते व पोट व्यवस्थित साफ होते. दोन नंबर, पोट साफ होत नसल्यास कोमट पाणी पिल्याने पोट त्या पोट साफ होण्यास मदत होते. तीन नंबर, एक ग्लास कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळून पिल्याने व्यवस्थित पोट साफ होते. चार नंबर, रात्री एक कप कोमट पाण्यामध्ये एक चमचा त्रिफळा चूर्ण टाकून पिल्याने सकाळी व्यवस्थित पोट साफ होते. पाच नंबर, एक ग्लास पाणी घेऊन त्यामध्ये एक चमचा बडीशोप व एक चमचा जिरे टाकून पाणी उकळून अर्धा ग्लास करून रात्री पिल्याने सकाळी व्यवस्थित पोट साफ होते. चार नंबर, जर तुमच्याकडे त्रिफळा चूर्ण नसेल तर तुम्ही ओवा चूर्ण देखील वापरू शकता. ओवा चूर्ण एक कप कोमट पाण्यामध्ये टाकून पिल्याने पोट साफ होण्यास व्यवस्थित मदत होते व व्यवस्थित पोट साफ होते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.